नमस्कार मित्रांनो, काजल रेसिपीमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. चला तर आज आपण बटाट्याचे वेफर्स कसे बनवायचे याची रेसिपी बघणार आहोत. फराळासाठी हे बटाट्याचे वेफर्स बनवले जातात आणि हे वेफर्स वर्षभर टिकतात देखील. चला तर आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. यासाठी मी इथं 5 किलो बटाटे घेतलेले आहे. हे बटाटे मी पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहे. इथे मी मोठ्या साईजचे बटाटे वापरलेले आहे. आता या बटाट्याची वरची साल आपल्याला काढून घ्यायची आहे. हे बटाटे चांगल्या प्रकारे आपल्याला छिलून घ्यायचे आहे. अशा प्रकारे हे सर्व बटाटे मी इथं छिलून घेणार आहे आणि ह्या छिलून घेतलेल्या बटाट्यांना मी तुरटीच्या पाण्यामध्ये टाकून घेणार आहे, कारण हे बटाटे तुरटीमुळं काळे पडत नाही. अशा प्रकारे तुरटीचा एक खडा आपल्याला ह्या पाण्यामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि सर्व बटाटे आपल्याला एकाच वेळी सर्व छिलून घ्यायचे आहे. चिलून घेतलेले बटाटे मी ह्या पाण्यामध्ये टाकून घेतले आहे. आता हे सर्व आपल्याला याचे चिप्स बनवून घ्यायचे आहे. अशा प्रकारची किसणी इथं मी घेतलेली आहे. याच्याने मी बटाट्याचे चिप्स बनवून घेणार आहे. आपल्याला लागेल तशा साईजचे आपण चिप्स बनवून घ्यायचे आहे. अशा प्रकारच्या किसणीने मी हे सर्व बटाटे इथं याचे चिप्स करून घेणार आहे. हे सर्व वेफर्स आपल्याला तुरटीच्या पाण्यामध्ये टाकून घ्यायचे आहे, त्यामुळे हे वेफर्स आपले काळे पडत नाही आणि रात्रभर आपल्याला तुरटीच्या पाण्यातच हे वेफर्स ठेवायचे आहे. अशा प्रकारे सर्व वेफर्स मी करून घेतलेले आहे आणि आता याच्यावर हे मी रात्रभर झाकून ठेवणार आहे. आपण बघू शकता आपले वेफर्स हे काळे पडलेले नाही. आता हे वेफर्स आपल्याला पाण्यामध्ये शिजवून घ्यायचे आहे. त्यासाठी वेफर्स बुडेल इतपत मी पाणी टाकलेले आहे आणि त्यामध्ये आता मीठ टाकून घ्यायचे आहे. चवीनुसार आपल्याला मीठ टाकून घ्यायचे आहे आणि आता ह्या पाण्याला चांगल्या प्रकारे आपल्याला उकळी येऊ द्यायचे आहे. पाणी चांगले गरम झाल्यानंतरच आपल्याला हे वेफर्स पाण्यामध्ये टाकून घ्यायचे आहे. 15 ते 20 मिनिटं आपल्याला पाण्यामध्ये हे वेफर्स चांगल्या प्रकारे शिजवून घ्यायचे आहे. वेफर्स शिजवत असताना आपल्याला हे वेफर्स वर खाली करत ठेवायचे आहे, त्यामुळे वेफर्स हे एकसारखे चांगल्या प्रकारे सर्व शिजले जातात.
चमच्याने आपल्याला सतत हे हलवत ठेवायचे आहे. वेफर्स हे आपले चांगल्या प्रकारे शिजून झाले आहे की नाही हे बघण्यासाठी आपल्याला ते हाताने तोडून बघायचे आहे. ते जर लगेच तुटत असेल तर असे समजा की हे वेफर्स शिजले गेले आहे. आपण तोडून बघितले आहे, वेफर्स आपले चांगल्या प्रकारे झालेले आहे. आता वरती मी हे वेफर्स एका सुती साडीवर वाळू घातलेले आहे. आपण बघू शकता. आपण हे घरामध्ये देखील फॅन खाली देखील हे वाळू घेऊ शकतो. अशा प्रकारे आपले वेफर्स पांढरे शुभ्र असे वेफर्स बनवून तयार झालेले आहे. आता हे वेफर्स आपण तळून बघणार आहोत. आपण बघू शकता चांगल्या प्रकारे आपले वेफर्स बनवून तयार झालेले आहे. आपल्याला जर ही रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला नक्की लाईक करा, शेअर करा आणि एकदा ही रेसिपी घरी नक्की बनवून बघा. धन्यवाद.